दर्यापूर शहरातील भीमनगर येथे 69वा धम्मचक्र परिवर्तन दिन व विजयादशमी मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरी करण्यात आली. या निमित्ताने आनंदनगर येथून एक भव्य रॅली काढण्यात आली. या रॅलीत महिला, पुरुष तसेच लहान मुलांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. रॅली दरम्यान जय भीम, बाबासाहेब अमर रहे अशा घोषणा देत परिसर दुमदुमून आला. यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क, दर्यापूर येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी दर्यापूर शहरातील सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व व सामाजिक कार्यकर्ते रझीक भाई पैलवान व त्यांचे चिरंजीव मोहम्मद साजिद यांनी बाबासाहेबांच्या पुतळ्याला हार अर्पण करून अभिवादन केले. त्याचप्रमाणे बहुजन समाज पार्टीचे तालुका अध्यक्ष गोपाल गवई तसेच सामाजिक कार्यकर्ते संतोष शिंदे यांनीही अभिवादन करून देशवासियांना धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमादरम्यान वक्त्यांनी बाबासाहेबांच्या महान कार्याचा व विचारांचा गौरव करताना सामाजिक समतेचे, बंधुत्वाचे आणि प्रगतिशील भारताचे महत्त्व पटवून दिले. बाबासाहेबांनी दाखविलेल्या मार्गावर चालणे हेच खऱ्या अर्थाने परिवर्तन असल्याचे मत व्यक्त करण्यात आले. संपूर्ण कार्यक्रमात परिसरात उत्साहाचे व समाधानाचे वातावरण होते. नागरिकांच्या मोठ्या उपस्थितीमुळे हा कार्यक्रम अविस्मरणीय ठरला.